मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आशा व्यक्त केली आहे की 2047 पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचेल. त्यांच्या या आशावादी दृष्टिकोनामागे अनेक ठोस कारणं आहेत. मुंबई ही केवळ महाराष्ट्राची राजधानी नाही, तर भारताची आर्थिक राजधानी म्हणूनही ओळखली जाते. मुंबईचा GNP सकल शहरांतर्गत उत्पादन सर्वाधिक असून सुमारे 310 अब्ज डॉलर आहे. देशातील सर्व प्रमुख बँका, वित्तीय संस्था, विमा कंपन्या, म्युच्युअल फंड्सचे मुख्यालय तसेच शेअर बाजारही मुंबईत आहेत. देशाच्या औद्योगिक उत्पादनात 20% योगदान देणारा महाराष्ट्र देशातील दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. राज्यातील अनेक शहरांमध्ये सॉफ्टवेअर पार्क आहेत आणि 80,000 कोटी रुपयाहून अधिक वार्षिक निर्यात करणारा महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा निर्यातदार राज्य आहे. देशाचा GDP दर 6.5% दराने वाढत असताना महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 7.3% दराने वाढत आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं असता गेल्या काही वर्षात प्रति व्यक्ती उत्पन्नातही वाढ झालेली आहे. कृषी आणि संबंधित क्षेत्राचा विकास दर सुमारे 8.7% आहे. देशाच्या एकूण विकासात महाराष्ट्राचे 13%पेक्षा जास्त योगदान आहे. वस्तुस्थिती अशी आहे की राज्यातील 50%पेक्षा जास्त लोकसंख्या अजूनही कृषीवर अवलंबून आहे. त्यामुळे कृषीला चालना दिल्याशिवाय राज्याच्या अर्थव्यवस्थेला गती देता येणार नाही. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणं आवश्यक आहे. याशिवाय येत्या वर्षामध्ये प्रादेशिक असंतुलन दूर करणंही गरजेचं आहे. पश्चिम महाराष्ट्र समृद्ध असला तरी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र म्हणजेच खानदेश आणि कोकण या भागांचा समुचित आणि सर्वांगीण विकास होणं आवश्यक आहे. या भागातील शिक्षण, आरोग्य, रोजगार, सिंचन, कृषी आणि औद्योगिक क्षेत्रातील मागासलेपणा दूर केल्यावरच महाराष्ट्र समृद्धीच्या दिशेनं निश्चितपणे वाटचाल करू शकेल. इतके निश्चित आहे की महाराष्ट्रावर सध्या कर्जाचा बोज आहे, पण विकासासाठी गुंतवणूक आणि कर्ज आवश्यक ठरते. त्याशिवाय महत्त्वाच्या प्रकल्पांची अंमलबजावणी शक्य नाही. भारतच नव्हे तर अमेरिका, चीन, जपान, जर्मनी, कॅनडा यासारख्या प्रगत देशांवरही मोठ्या प्रमाणावर कर्ज आहे. परंतु आंतरराष्ट्रीय गुंतवणूक म्हणजेच थेट कर्ज नव्हे, अन्यथा या देशांना श्रीमंत म्हणून नावलौकिक मिळू शकला नसता. त्यामुळे भारतावर खूप कर्ज असल्याची आवई उठवणाऱ्यांनी आकड्यांचा खेळ समजून घेतला पाहिजे. या कर्जाच्या भरवशावरच चीनसारखा देश बलाढ्य बनू शकला. त्यामुळेच आपल्या सरकारकडून अधिकाधिक विदेशी गुंतवणूक आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. विदेशी गुंतवणूक वाढल्यास सरकारी उत्पन्न वाढतं आणि बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होतो. सध्याच्या आर्थिक दरवाढीचा विचार करता 2030 पर्यंत आपण 1 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे उद्दिष्ट गाठू शकतो आणि 2047 पर्यंत 5 ट्रिलियन डॉलरचे उद्दिष्ट साध्य करू शकतो, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी दिलाय. नवीन औद्योगिक धोरणांतर्गत उत्पादन क्षेत्राचा GDP 20% वाढवण्याचे सरकारचे उद्दिष्ट असल्याचेही त्यांनी सांगितलंय. आता या सर्वांबाबत तुम्हाला काय वाटतंय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपला असेल पण चर्चा सुरू राहील. नमस्कार.